नमस्कार, मी मंगेश गाकरे, भगवान नगर नागपूर येथील रहिवासी आहे. मी श्री रामकृष्ण परमहंस बहुउद्देशीय शिक्षण संस्थाचा अध्यक्ष आहे. या संस्थेला नागरिकांतर्फे तक्रार मिळाली होती की सावनेर तालुक्यात अवैध उत्खनन सुरू आहे. त्या अनुषंगाने मी सावनेर तालुक्यात खापा येथे गुमगाव मौजा येथे भेट दिली. तिथे मी व्हिडिओ रेकॉर्डिंग केली आणि तिथे मला समजलं की इथे खरंच अवैध उत्खनन होत आहे. त्या अनुषंगाने मी नागपूरचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना तक्रार केली की साहेब, सावनेर तालुक्यातील खापा येथे मौजा गुमगाव आहे, तिथे अवैध रेती उत्खनन सुरू आहे. त्यांनी माझ्या तक्रारीची दखल घेतली आणि ते प्रकरण district mining officer D M O यांना फॉरवर्ड केलं. त्यांनी लगेच माझ्या तक्रारीची दखल घेऊन सावनेरचे तहसीलदार यांना माझं प्रकरण आणि माझी तक्रार दिली, व्हिडिओ रेकॉर्डिंग दिली आणि त्यांना सांगितलं पत्राद्वारे की याची शहानिशा करा आणि अहवाल पाठवा. त्या अनुषंगाने त्यांनी तीन जून दोन हजार तेवीसला एक पत्र दिलं आणि अहवाल मागितला. सावनेर तहसीलदारांनी या पत्राची गंभीरतेने दखल घेतली नाही, त्यामुळे त्यांना डी एम ओ नागपूर यांना मी पुन्हा रिमाइंडर केलं असता त्यांनी स्मरणपत्र पहिलं अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला पुन्हा पाठविलं आणि जी तक्रार तुम्हाला दिलेली होती त्या तक्रारीचं काय झालं त्याचा अहवाल पाठवा असं पत्र तहसीलदार सावनेर यांना पुन्हा दिलं. स्मरणपत्र पहिलं याची पण तक्रार तहसीलदार सावनेर यांनी घेतली नाही, त्यामुळे त्यांनी पुन्हा स्मरणपत्र दुसरं तहसीलदार यांना दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला दिलं आणि तक्रारीबाबतचा अहवाल सादर करण्यास सांगितलं. या पण तक्रारीचा या पण तक्रारीचा अहवाल सावनेर तहसीलदार यांनी दिला नाही, त्यामुळे मी पुन्हा कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्र सरकारचा लाखो रुपयाचा अहवाल लाखो रुपयांचा महसूल बुडवला बुडवला आहे, त्यामुळे आपण तातडीने यावर निर्देश देण्यात यावे. त्यामुळे त्यांनी परत डी एम ओ यांना ऑफिसला बोलवून कडक शब्दात सांगितलं की त्यांना परत स्मरणपत्र पाठवा आणि अहवाल तातडीने मागवून घ्या. त्या अनुषंगाने यांनी पुन्हा उपविभागीय अधिकारी ग्रामीण यांना, एस डी ओ यांना पुन्हा सावनेर तहसीलदार यांच्याबाबत तक्रार केली आणि त्यांनी लगेच अहवाल सादर करण्यास सांगितलं. परंतु हे सगळे स्मरणपत्र दिले असताना सुद्धा आणि एका मोठ्या पोस्टवर, शासनाच्या एका मोठ्या पोस्टवर असून सुद्धा त्यांनी सगळ्या स्मरणपत्राकडे दुर्लक्ष केलं. तसंच कायद्याचा कोणताही धाक नसल्यासारखे ते वागून राहिले आहे आणि त्यांनी या तिन्ही स्मरणपत्राला दुर्लक्ष केल्यानंतर एकही अहवाल आतापर्यंत शासनाकडे दिलेला नाही. त्यानंतर मी माहितीच्या अधिकारात त्यांना माहिती मागितली की बाबा तुम्ही जे स्मरणपत्र डी एम ओकडनं, कलेक्टर साहेबांकडनं आलं त्या त्याच्यावर काय कारवाई केली. पण त्यांनी याही ठिकाणी कायद्याला तुडवण्याचं काम केलं आणि त्यांनी कोणतीही माहिती दिली नाही. त्यानंतर मी प्रथम अपील पुन्हा तिथे दाखल केली. त्याही ठिकाणी त्यांनी पुन्हा कायद्याचा भंग केला आणि ते प्रथम अपिलाचंही उत्तर त्यांनी सादर केलं नाही. त्यानंतर मी राज्य माहिती आयुक्त यांच्याकडे हे प्रकरण दाखल केलं आहे आणि तिथे हे प्रकरण पेंडिंग आहे. माझी या चॅनलला विनंती आहे की असे हे तहसीलदार झाले, खाण व्यवस्थापक झाले, हे शासनाचा पगार घेऊन शासनाला बुडवण्याचं काम करतायत. लाखो रुपयाचा महसूल ती त्या ठिकाणी बुडतो आहे आणि हे पर्टिक्युलर ठेकेदाराला फायदा पोहोचवण्याच्या दृष्टीने हे काम करतायत. म्हणजे सरकारी पगार घेऊन हे प्रायव्हेट लोकांना फायदा करतात आणि हे करताना ते स्वतःचं घर भरण्याचं काम करतायत. यांना कोणताही शासनाचा आता धाक उरलेला नाही आहे. त्यामुळे मला आपल्या चॅनलला विनंती करतो मी की आपण या चॅनलद्वारे प्रशासनाला जाब विचारावा आणि तहसीलदार सावनेर आणि खाण व्यवस्थापक पाठक यांना कशा प्रकारे समाजासमोर त्यांना त्यांचं हे जे प्रकरण सुरू आहे, जो गैरव्यवहार सुरू आहे, जो शासनाला लुटण्याचा जो प्रकार सुरू आहे ते जनतेसमोर आपण आणावे ही आपल्यास विनंती आहे. आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.